आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रासह देशभरातून भेट म्हणून प्राप्त झालेल्या 1300हून अधिक स्मृतिचिन्हांचा समावेश असलेल्या पंतप्रधान स्मृतिचिन्हे ई लिलाव सध्या सुरू आहे. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या राष्ट्रीय आधुनिक कला दालनाने आयोजित केलेला हा ई लिलाव 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत www.pmmementos.gov.in या स्थळावर सुरू आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करताना अंमली पदार्थांच्या गुन्ह्यांकरिता राज्यानं झिरो टॉलरन्स धोरण अवलंबलं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी केलं. इंडियन पोलीस फाउंडेशनच्या 10व्या स्थापना दिनानिमित्त भारताच्या आर्थिक विकासासाठी पोलीस दलाची पुनर्कल्पना या विषयावर चर्चासत्राचं पोलीस मुख्यालय कुलाबा इथं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. बदलत्या काळानुसार सायबर क्षेत्रातील गुन्ह्यांची उकल करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अत्यावश्यक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. आयआयएमएस नागपूरच्या पेडियाट्रिक्स विभाग आणि युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमानं 21 सप्टेंबर 2025ला मेडिकल अंडर ग्रॅज्युएट्ससाठी आयआयएमएसच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये सकाळी 11 वाजता paediatric non communicable diseases NCDs या विषयावर युनिकॉन 2025 राष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं आहे. बालकला अकादमी आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं गिरिजाबाई शेळके स्मृती आंतरशालेय कथाकथन स्पर्धा येत्या बुधवारी सकाळी 9 वाजता आयोजित करण्यात आली आहे. तीन गटात ही स्पर्धा होणार असून वर्ग 1 ते 4 साठी साहसी कथा, वर्ग 5 ते 7 साठी बोधकथा आणि वर्ग 8 ते 10 साठी सामाजिक कथा हा विषय देण्यात आला आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी यापैकी कोणत्याही एका भाषेतील कथा 5 मिनिटात सादर करावी लागेल. याशिवाय स्वर्गीय ललिताताई फडणवीस स्मृती आंतरशालेय जोगवा गोंधळ देवीचे भजन समूहगान स्पर्धा शुक्रवार 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता श्रीमती दिदीबाई देशमुख हिंदू मुलींची शाळा महाल इथं होईल. या स्पर्धेत जास्तीत जास्त शाळांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.